आदर्श समाजसेवक पुरस्कार भेटलेला आहे. नागरी कृती समितीने जो तुम्हाला पुरस्कार दिला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी सोमेश इंगळे. मला नागरी विकास सेवाभावी संस्था व शिवराणा सेवा संघाच्या वतीनं अ, सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय आदर्श समाजसेवक पुरस्कार मिळाला. त्याबद्दल मी नागरी विकास सेवाभावी संस्थेचं, आदरणीय आमचे मार्गदर्शक एल डी राठोड सरांचं व त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून अ, आभार मानतो. कारण अ, त्यांच्यामुळं आणि त्यांच्या विचारांच्या या पायिकतेमुळं हा पुरस्कार मिळालेला आहे. खरं तर मी त्या लायकीचा आहे की नाही मला माहिती नाही, पण त्यांनी मला या लायकीचं समजलं आणि औपचारिकतेनुसार मला हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान केला. त्याबद्दल त्यांचं पुनश्च एकदा आभार मानतो. मला हा पुरस्कार मिळाला याचं कारण असं की मी बऱ्याच वर्षापासून अ, विद्यार्थी चळवळीत काम करतो. मी कॉलेजला असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडायचो. त्यावेळेस मी अ, युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम केलं. अ, विद्यापीठातल्या विद्यार्थी चळवळीच्या विविध आंदोलनामध्ये सहभागी झालो. शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये मी स्वतः शेतकरी पुत्र असल्यामुळं मी शेतकऱ्याच्या प- समस्यांमध्ये सुद्धा सहभागी होण्याचा प्रयत्न करतो. पण अ, शिक माझं शिक्षण एम फार्म असल्यामुळं आणि जॉब माझा एम फार्म रिलेटेड असल्यामुळं अ, रुग्णसेवेचं का कार्य माझं अन अधिक रुंदिगत झालं. त्याचं खरं कारण म्हणजे आमच्या चिखली विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय विकास करणारे आमदार सन्माननीय श्वेताताई महाले पाटील व मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव आमचे दैवत आदरणीय श्री विद्याधरजी महाले साहेब यांच्या कृपा आशीर्वादामुळं अ, माझी जी रुग्णसेवा आहे ती अतिशय रुंदिगत झाली आणि त्यांच्या आशीर्वादामुळं ती बहरत गेली, हे सांगण्यातसुद्धा मला प्रचंड अभिमान या ठिकाणी वाटतो. आणि चिखली असू द्या, बुलढाणा असू द्या, त्या परिसरातले रुग्ण एक अ, संभाजीनगर शहरात किंवा मुंबई शहरात आलं की त्याला आपण आधार वाटतो आणि तेच काम मी उभं आयुष्य करत असतो. मग त्यामध्ये अ, आरोग्य शिबिर असू द्या, पेशंटची काळजी घेणं असू द्या, त्यांना खाण्यापिण्याची व्यवस्था शक्य त्या प्रमाणात जी माझ्या अ, पगारातून, माझ्या पॅकेजमधून जी होईल ती मी करण्याचा प्रयत्न करतो. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे अ, मी जी ही आरोग्यसेवा करतो किंवा मी जे हे सगळे अ, कार्यक्रम आयोजित करतो, मग ते गाव पातळीवर असू द्या, तालुका पातळीवर असू द्या, यामध्ये माझ्या सिंहाचा मोलाचा वाटा म्हणजे माझे सर्व सहकारी मित्र जे आहेत ते आपण म्हण आपण म्हणतो ना की उस चांद को बहुत गुरूर है की उसके पास नूर है, उसे क्या पता मेरा हर एक दोस्त कोहिनूर है. या उक्तीप्रमाणे माझे जे मित्र आहेत, सहकारी आहेत, कुठल्याही प्रकारचा लाभ लोभ न ठेवता माझ्यासाठी अ, अस असंख्य जे का माझे मित्र आहेत ते काम करतात, कार्य करतात, त्यांचंसुद्धा या ठिकाणी आभार मानणं मला य- महत्त्वाचं वाटतं. आणि यामध्ये या अ, मला माझी आई संप्रदायात काम करते, माझे वडील अ, बऱ्याच वर्षापासून शेती व्यवसायात आणि अ, त्यामध्ये का अ, माझे वडील मिनिडोर ड्रायव्हर होते, ते सुद्धा त्यामध्ये काम करायचे. आणि मला या सर्व परिस्थिती जाण आहे. मी हा पुरस्कार माझ्या आईवडिलांना, कुटुंबाला आता अ, तीन चार तीन चार वर्षापासून माझं लग्न झालं आणि लग्नानंतर सुद्धा माझ्या पत्नीचा सुद्धा यामध्ये सिंहाचा वाटा आहे, माझ्या भावाचा, माझ्या संपूर्ण कुटुंबाचा यामध्ये सिंहाचा वाटा आहे, कारण त्यांच्याशिवाय हे सर्व अपूर्ण आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मोलाचा वाटा म्हणजे माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या मित्रपरिवाराचा आहे. कारण मी का एखादा कार्यक्रम ठेवतो आणि कार्यक्रम जाहीर करतो, प्लॅनिंग करतो, पण ती प्लॅनिंग इम्प्लिमेंटेशन करण्याचं सर्व काम माझ्या मित्रपरिवार करतो. त्यामुळे मित्रपरिवाराचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो.
अ, कोणत्या संघटनेत किंवा पक्षात काही काम करताय का तुम्ही?
अ, संघटनेमध्ये अ, स्वराज्य प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य गणराज्य प्रतिष्ठान, अ, तोरणा युथ फाउंडेशन आणि अ, अ, या संघटनेमध्ये मी कार्यरत आहे. तसेच मी आता मागच्या दोन अडीच वर्षापासून अ, नागरी विकास सेवाभावी संस्था आणि शिवराणा सेवा संघ आदरणीय एल डी टाटू सरांचं या ठिकाणी यांच्यासोबत सुद्धा मी काम करतो. सामाजिक प्रश्न असू द्या, बाकी चळवळीतले सुद्धा प्रश्न असू द्या, त्या निमित्तानं मी यांच्यासोबत काम करतो. आणि या सर्व मंडळीकून, या सर्व मातब्बर मंडळीकून मलाही बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळाल्या. खरं तर माझ्या आयुष्याची सुरुवातच आहे, अजून अ, खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत, खूप सारे प्लॅनिंग आहे, खूप सारे आरोग्यामध्ये खूप सारं काम करायचं आहे. माझं वयवर्ष सध्या एकोणतीस पूर्ण आहे, त्यामुळे अजून मला पुरा आसमान अभी बाकी आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
आता सध्या पुरस्कार भेटला, अ, तुम्ही ज्या तुमच्या भावना व्यक्त केल्या, तर याच्यातनं याच्यानंतरच्या जे कार्य आहे, जसं तुम्ही आता सांगितलं की आरोग्य सेवकमध्ये करायचं आहे किंवा अम, जे काही रुग्णांची सेवा करायची, तर काही भविष्यात पक्षात काही प्रवेश वगैरे करायचा आहे का?
नाही, अ, मी तुमच्या माहितीसाठी मी एका इंटर मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करतो. ॲबॉट हेल्थकेअर नावाची ती कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये काम करून अ, उरलेल्या वेळेत माझे समाजसेवेचं कार्य सुरू असतं. छोटे मोठे अ, निवेदनाचे कार्यक्रम, सूत्रसंचालनाचे कार्यक्रम, अ, जिथे स- संधी मिळेल तिथं व्याख्यानाचा कार्यक्रम अ, मी करण्याचा प्रयत्न करतो. आणि आरोग्यसेवेचं माझा जॉब मेडिकल फील्डशी रिलेटेड असल्यामुळं माझं काम आणि माझी आरोग्यसेवा ही अ, एकमेकांवर डिपेंड आहे. त्यामुळं माझं कामात काम अ, होऊन जातं. मी असं वेगळं करतो किंवा लोकांचं खूप काम करतो असं काही नाही. माझ्या कामात काम करून मी ते काम या ठिकाणी करत असतो. आणि खरंच खरोखर <clears throat> हा पुरस्कार मिळाल्यामुळं, खरोखर राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्यामुळं मला अतिशय प्रेरणा मिळालेली आहे आणि सु आणखी सुद्धा काम करण्याची इच्छाशक्ती माझी प्रबळ झालेली आहे. आणि भविष्यात आरोग्यसेवा असू द्या किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न अजून वृद्धिंगत मला करायचे करायचे आहेत आणि त्यासाठी मला सर्व या लोकांची, मंडळींची या ठिकाणी मदत लागणार आहे. आणि तुम्ही सुद्धा मीडियाच्या बांधवांनी सुद्धा मला उचलून धरलं आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला पडद्यावर आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला, त्याबद्दल तुमचं सुद्धा मी आभार मानतो. खरं तर काय आहे, कुठलाही कार्यकर्ता एक कार्य करत असतो आणि त्याच्या मागचे असे बहुतांश हात असतात की त्याला पुढे नेण्यासाठी, त्याचा कार्यक्रम, त्याचा आरोग्यसेवा असू द्या, त्याचं सर्व वृद्धिंगत करण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. आणि मी स्वतः इतका भाग्यवान आहे की माझा मित्रपरिवार हा मला देवासारखा मिळालेला आहे. कारण माझ्याकडं मी चहा पाजण्याची सुद्धा माझी ऐपत नाही. मी कोणाला चहा पाजू शकत नाही, कोणाचा खर्च करू शकत नाही, कोणाला जेवण देऊ शकत नाही. पण ज्या अर्थी ते माझ्यासाठी काम करतात त्याच्यामुळे त्यांचे उपकार माझ्यावर आजन्म राहतील आणि त्यांच्यासाठी मला इथून पुढं काम करायचं आहे. आता संभाजीनगरमध्ये आताच आमदार श्वेताताई महाले पाटलांनी एक रुपयामध्ये हॉस्पिटल या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. तसंच एक रुपयामध्ये हॉस्पिटल करण्याचा मानस आदरणीय ताईंनी मला सांगितलेला आहे आणि ते आपण चिखलीमध्ये, बुलढाण्यामध्ये कसं करू हे सुद्धा ताईंनी सूचना मला दिलेल्या आहेत. त्याचीसुद्धा मी त्याच्यावर काम करतोय, त्याची माहितीही घेतोय. लवकरात लवकर पेशंट रुग्णांना अगदी मोफत सुविधा कशी मिळेल याबद्दल आपण प्रयत्न करत राहू. आणि अगदी बावीस लाख, पंचवीस लाख, तीस लाखापर्यंतचा खर्च आपण मुंबई असू द्या, संभाजीनगर असू द्या या ठिकाणी केलेला आहे. या आरोग्य सेवेमध्ये अजूनसुद्धा माझ्यासोबत काम करणारी टीम गणराज्य फाउंडेशन असेल, स्वराज्य असेल, तोरणा युथ फाउंडेशन असेल, याची संपूर्ण टीम माझ्यासोबत काम करते, त्यांचंसुद्धा योगदान यामध्ये आहे. मला पुरस्कार मिळालेला आहे. हा फक्त मी एक मोरक्या म्हणून त्यामध्ये सुद्धा काम केलेलं आहे, पण हा पुरस्कार मी माझ्या सर्व मित्रपरिवारांना समर्पित करतो, माझ्या आईवडिलांना समर्पित करतो, माझ्या पत्नीला, भावाला, कुटुंबाला समर्पित करतो आणि लाख मोलाचं म्हणजे माझ्या मित्रांना हा पुरस्कार मी या ठिकाणी समर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराणा.